नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे Rajesh Malankar या Marathi यूट्यूब चॅनलमध्ये. आपण हा जो देखावा पाहत आहात तो बायना बीच गोवा येथील आहे. बायना बीच फ्लायओव्हर येथून हे दृश्य घेतलेलं आहे. कशा प्रकारे फ्लायओव्हरवरून खालील समुद्रकिनारा दिसतो ते आपण पाहू शकतो. अतिशय सुंदर देखावा दिसत आहे. पाहू शकतो आपण किती पर्यटक इथे या स्थानाचे मनमोहक दृश्य बघत आहेत. तसेच निळाशार समुद्र आणि आजूबाजूला नारळाची झाडं, अतिशय आकर्षक असं हे वातावरण आहे. आपण या ठिकाणाला नक्की भेट द्या. आपण या बीचला जाण्यासाठी वास्कोतूनही वाट आहे. वास्कोतून सरळ रस्ता गेला आहे, तिथून सरळ आपण या बीचपर्यंत पोहोचता येते. दूरवर अशी माणसं मौज मजा करताना दिसत आहेत. कडाक्याच्या उन्हामध्ये या समुद्राचा मनमुराद आनंद घेताना दिसत आहेत. पाहू शकता मित्रांनो तुम्ही कशा प्रकारे हे दृश्य दिसत आहे. अशा प्रकारे भेटूया मित्रांनो पुढील व्हिडिओमध्ये.